नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Dowser Prashant आपलं स्वागत करतो भुजलधारामध्ये. शेतकरी मित्रांनो, हा बोरवेल पॉईंट दोन मे रोजी पाहण्यात आलेला आहे. हा आहे नागठाणे सातारा येथील बोरवेल पॉईंट. मित्रांनो, हा साळुंकी यांच्या घरचा बोरवेल पॉईंट असून हा बोरवेल पॉईंट दोन मेला पाहण्यात आला होता व वीस मेला याचं ड्रिलिंग झालेलं आहे. शेतकरी मित्रांनो, या बोरवेलला अठरा दिवसाचा गॅप पडून सुद्धा जवळपास एक इंचापर्यंत पाणी लागलेलं आहे. मित्रांनो, ज्यावेळेस हा बोरवेल पॉईंट चेक केलेला होता त्यावेळेस या बोरवेल पॉईंटला जवळ दीड ते दोन इंचापर्यंत पाणी दाखवत होतं, परंतु मी त्यांना एक इंचापर्यंतच सांगितलेलं होतं, कारण बऱ्याच वेळेस असं होतं की बोरवेल पॉईंट चेक केला जातो आज आणि केला जातो महिन्याने. त्यामुळं आता हा मे महिना आहे आणि पाण्याच्या लेवलमध्ये दिवसेंदिवस जी घट होत आहे त्या हिशोबाने मी एक ते सव्वा इंचापर्यंत पाणी सांगितलेलं व त्या पद्धतीनंच या बोरवेल पॉईंटचा रिझल्ट मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला साळुंके काकांनी या व्हिडिओमध्ये स्वतः सांगितलेलं आहे की त्या गावची कंडिशन कशी आहे आणि तरी पण या बोरवेलला बऱ्यापैकी पाणी लागलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये या बोरवेलच्या ड्रिलिंगचा व्हिडिओ पण जोडलेला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पहा. जर आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि भुजलधारा चॅनलला आणि माझं दुसरं हिंदी चॅनल Borewell research चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
काका, ती त्या इथं ह्या पलीकडच्या लाईनला थांबा बरं, ह्या इथं कुठं तरी.
तिथं जा पलीकडे.
हा, त्या लाईनला थांबा.
पलीकडे जा, पलीकडे.
हा हा थांबा.
हा, ते दगड आहे तिथं.
हा थांबा तिथं.
जा पलीकडे. त्या दगडा बसता.
हा थांबा.
हां,
आहे का तिथं मारता येईल का?
तिथंच का चालतं त्याचं मग मग आता हे मशीन आणायचं, पाईपवाला आणायचं, ते त्यांचं उभं हे करायचं रान हे त्याच्यावर.
असं असं माझ्या पायाखाली.
अरे ते हलवू नको ना.
हा ठीक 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 आहे, काय विषय नाही, ते येतं बरोबर.
बारकी काठी नाही काय?
मोड केलं त्याला.
काय ते.
किती बोलते बरं? बोलतो कुठं?
ती कशाने बघितलेलं?
कुठलं? तो पॉईंट ते नारळ आणि असे तारा होते त्यानंच बघितलेलं.
बर,
तारा अशा व्हायच्या क्रॉस होत होत्या.
क्रॉस स्वतःकडं.
हां, स्वतःकडे. ते पुन्हा नारळावर पण बघितलं होतं त्यांनी. दोघा तिघांनी बघितलं होतं तिथे. चौघ जण आले होते त्यातले.
काय नाव काय नाव तुमचं?
हां, त्यांचं होय जाधव म्हणून आहे ते. ते काय आपल्या इथलीच आहे, ती काय लांबचं नाही, आमच्या जवळची गाव आहे तिथलीच आहे.
इथंच थांबा.
साहेब मारुती साळुंखे, गाव नागठाणे.
हं.
या नागठाणे गावात डोंगराच्या पायथ्याशी आमचं क्षेत्र आहे. त्या क्षेत्रात कुठेही पाणी लागत नाही, पण आमचे हे जे आता आलेले आहे ते प्रशांत, तर त्यांनी आम्हाला एक पॉईंट दिलेला आहे आणि तो त्यांचं मत असं आहे की एकदम चांगला पॉईंट दिलेला आहे त्यांनी.
प्रशांत
आता बघूया पुढं काय होतंय काय नाही ते.
हं. हां हां.
ज्यावेळेला पॉईंट मारू त्यावेळेला मग लक्षात येईल किंवा हां
ते तर शंभर टक्के खरं आहे. अं, अं, नमस्कार मित्रांनो, मी Dowser Prashant. आज अं, तुम्ही पाहू शकता शेजारी दाखव असं क्षेत्र आहे. तर या क्षेत्रामध्ये आपण एक पॉईंट दिलेला आहे. पॉईंट तर आत्ताच्या कंडिशनला चांगला दाखवतोय. म्हणजे आत्ता जर मी सगळं प्रकारे बघितला तर आत्ता ॲक्टिव्ह दाखवतोय, पण बरेच वेळेस काय होतं, बोर मारल्यावर त्यातलं पाणी निघून गेल्यावर काही वेळेस तो कोरडाही होऊ शकतो. परंतु तो एका सीझनसाठी फक्त हा तो पॉईंट त्रास देऊ शकतो. पॉईंट तर अतिशय चांगला आहे, फक्त गरज आहे खोली घेण्याची. माझा नव्याण्णव टक्के प्रयत्न झालेला आहे, एक टक्का त्यांची नशिबाची साथ लागते. दोन्ही मिळालं तर शंभर टक्के तिथं पाणी वाहताना दिसणार आहे आणि चांगला रिझल्ट पण मिळणार आहे. धन्यवाद.
हा उजळण नाही दिसत, पण ते चालू असते त्याचं. हे नारळ घेऊन गेले, ते नारळात बघितलं ना पाणी, ते नारळ घेऊन गेले, देवाऱ्यावर ठेवतो म्हणला मी. आणि जेव्हा तुमचा व्हिडिओ येईल त्यावेळेला तो फोडणार नारळ तिथं देवा.